सासूबाई, मी 2-4 दिवस जरा माहेरी जाऊन येऊ का? का गं, आत्ताच तर गेली होती, परत कशाला जाते? आणि तू गेली तर मग घरातलं काम कोण करणार? दुसरा सीन. मधुराताई, माझं आणि माझ्या नवऱ्याचं खूप छान चाललेलं असतं, पण माझ्या नंडेचा फोन आला किंवा माझ्या सासूबाईंचा फोन आला की झालं, ह्यांचं डोकंच फिरतं आणि मग आम्ही खूप भांडणं होतात आमच्यामध्ये. मग काय करायचं? नमस्कार मंडळी, Rediscover Yourself with Madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गृहिणींनी टिपटॉप कसं राहावं या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम देताय, त्यासाठी खूप खूप मनापासून आभार. जेव्हा आपण गृहिणी असतो त्यावेळेस या सगळ्या गोष्टी आपल्या घराघरात चाललेल्या असतात. म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली. सो संसार म्हटला की घरगुती राजकारण हे येतच येतं. पण या सगळ्या गोष्टी खूप कॉमन आहेत. जर का तुम्हाला वाटत असेल की आमच्याच घरी असं होतं, आमच्याचकडे असा प्रॉब्लेम होतो, तर असं अजिबात नाही आहे. जगी सर्व सुखी असं कोणीच नाही. पण या सगळ्या गोष्टींमधनं आपण आपला आनंदाचा मार्ग कसा काढायचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. गृहिणींसाठी सुखाचा आणि आनंदाचा कानमंत्र. So let's get started. तो मंडळी, हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी जे दोन उदाहरणं नेली त्याच्यातनं एक डिस्क्लेमर देते. मला कुठलंही नातं टार्गेट करायचं नाही आहे. सगळी नाती ही खूप छान असतात, आपण ती कशी हँडल करतो त्यावर सगळं डिपेंड असतं किंवा त्याच्यावर सगळं निर्भर असतं. स्पीक टू मधुरा या उपक्रमाच्या माध्यमातून खूपशा महिलांशी मी बोलते आणि प्रत्येकीकडनं मला काही ना काही चांगल्या गोष्टी पण ऐकायला मिळतात आणि काही काही गोष्टी अशा असतात की जे मनाला दुःख देऊन देतात. आणि बरेचदा त्यातली एक कॉमन गोष्ट अशी असते की आम्हाला आयुष्यात काहीतरी करायचं आहे. बहुतांश आपल्या चॅनलचे जे कोणी व्हिडिओज बघतात त्या खास करून गृहिणी आहेत आणि त्यांचं एक म्हणणं असतं की आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, आम्हाला कंटाळा आला आहे, काय करावं ते सुचत नाही. काही काही कारणं अशी असतात की ज्याच्यामुळे आम्ही नोकरी करू शकत नाही, घराबाहेर पडू शकत नाही, जबाबदारी असते किंवा बऱ्याच इतर गोष्टी असतात. मग अशा वेळेस गृहिणींनी काय करावं, स्वतः आनंदी कसं राहावं आणि कुठल्या अशा गोष्टी केल्यामुळे आमूलाग्र बदल तुम्ही घरी राहून सुद्धा स्वतःमध्ये घडवू शकता, त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर सर्वात पहिले मला असं वाटतं की जर का आज आपण दुखी आहोत, निराश आहोत, आपल्याला असं वाटतं की आपण लाईफमध्ये काहीच अचीव केलं नाही आहे, तर ही आपली आउटर रियालिटी झाली. आता आपण खूप संघर्ष करतो, काही ना काही सगळ्यांचं मनधरणी करतो, कधीतरी वेळप्रसंगी कमीपणा घेतो, कधीतरी तडजोडसुद्धा करतो, पण एवढं सगळं करूनसुद्धा ना आनंद काही मिळत नाही. आपण आपले राब राब राबतच असतो. पण जर का आउटर रियालिटी म्हणजे बाह्य रूपात तुम्ही जे काही करताय ना त्या तीन गोष्टींवर डिपेंड असतं. एक म्हणजे तुमची आध्यात्मिक स्थिती, दुसरी म्हणजे तुमची मानसिक स्थिती आणि तिसरी म्हणजे तुमची भावनिक स्थिती. ह्या तिन्ही गोष्टीचा रिझल्ट म्हणजे तुमची आउटर रियालिटी असते. म्हणूनच म्हणतात inner reality creates outer reality. So आपण बाह्यरूपी खूप काही बदलण्याचा प्रयत्न केला पण यश मिळालं नाही. मग आता आपण इनर वर्क करूया. आपली स्पिरिच्युअल लेवल, आपली इमोशनल लेवल, आपली मानसिक लेवल, ह्या तिन्ही स्तरांवर आपण काम करूया. आणि जेव्हा तुम्ही या तिन्ही स्तरांवर काम कराल तेव्हा मी तुम्हाला गॅरंटीने सांगते तुम्हाला तुमचा आनंदाचा मार्ग नक्कीच मिळेल. आता स्पिरिच्युअल लेवल म्हणजे काय? आता स्पिरिच्युअल किंवा अध्यात्म असं म्हटलं की लोकांना वाटतं की बाप रे, आता काय माळा जपत बसायचं का? तर अजिबात नाही. तुम्हा सगळ्यांना एवढं तर नक्कीच माहिती असेल किंवा पटत असेल की एक कोणीतरी मोठी शक्ती आहे या विश्वामध्ये जी हे विश्व चालवते. मग ती शक्ती कुठल्याही आपल्या देवाच्या रूपात ज्याच्यावर आपलं भक्ती आहे ती असू शकते. तुम्हाला ज्या देवाचं वाटतं त्या देवाचं भरपूर नामस्मरण करणं, प्रार्थना करणं हा तुमच्या आयुष्यातला डेली भाग असायलाच पाहिजे. आता मला खूपसे प्रश्न येतात कमेंट्समध्ये, त्यावेळेस मला स्त्रिया विचारतात की मधुराताई आम्हाला भीती वाटते, रात्री रात्री झोप लागत नाही. तर सर्वात छान उपाय जो माझ्यासाठी काम केलेला आहे, कारण मी समजू शकते भीती कमी कशी करायची ह्याच्यावर तर व्हिडिओ आहे, पण भीती कमी करण्यासाठी मी जो उपाय केला जो माझ्यासाठी अजूनसुद्धा खूप छान पद्धतीने काम करतो तो म्हणजे रात्री झोपताना रामरक्षा म्हणायची किंवा हनुमान चालीसा मी म्हणते. हनुमान चालीसा दिवसातून 3 वेळा तरी मी म्हणते, तुम्ही एक वेळा म्हटलं तरी चालेल, अर्थात तुमची श्रद्धा असेल तर. मी एक जस्ट तुम्हाला जे माझ्यासाठी वर्क करतं आणि जे मी काही लोकांना सांगितलं आहे त्यांना पण ते त्याचा फायदा झाला, तेच मुद्दे मी तुमच्यासमोर मांडते. दुसरा इमोशनल जो भाग येतो तो म्हणजे की थोडंसं आपण विचार केला पाहिजे की आपल्याला कधी राग येतो, कधी वाईट वाटतं, आपल्या अपेक्षा किती आहेत, आपल्याला का असं डिप्रेशन येतं, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्या मुळाशी काय आहे. ह्याच्या मुळाशी एक महत्त्वाची गोष्ट आहे, if you are not happy then we don't know the purpose of our life. आपल्याला आपल्या आयुष्याचं मुख्य ध्येय काय आहे जेव्हा हे माहिती नसतं ना तेव्हा आउटर रियालिटीमध्ये दुःखाचं स्वरूप येतं.
आपण जरी आपण घरी असलो, गृहिणी असलो तरीसुद्धा आपल्या आयुष्याला एक ध्येय किंवा मिशन हे असायलाच पाहिजे. मग ते काही असू शकतं. मुलांना संस्कार चांगले करायचे आहेत, घर छान सांभाळायचं आहे, स्वतःला एलिव्हेट करायचं आहे, असे कित्येक गोष्टी तुम्ही स्वतःसाठी शोधून काढू शकता की बाबा काय केल्यामुळे नेमकं मला आनंद मिळतो, मग मी हे का केलं पाहिजे. समजा मी हे नाही केलं, असं धरूया की आपण आहे तेच जीवन जगत राहिलो, तर मी तुम्हाला सांगते आयुष्यात बदल होणार नाही. तुम्ही किती जरी व्हिडिओज पाहिले, किती जरी काही केलं तरी बदल होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते इंट्रोस्पेक्शन, म्हणजे स्वतःला नीट परखडपणे विचार करायचा की काय माझं चुकतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲक्शन, आपण काय ॲक्शन घेतोय ती गोष्ट बदलण्यासाठी. तिसरी गोष्ट आहे तुमची इमोशनल लेवल, भावनिक लेवल. आपण खूप भावनाशील आहोत का, आपण सेन्सिटिव्ह आहोत का, कोणी काही बोललं की पटकन आपल्याला राग येतो का, की थोडंसं जरी घरात डिस्टर्बन्स झाला की आपण मेंटली डिस्टर्ब होतो का, चिडचिड होते का. मग जेव्हा जेव्हा कधीतरी कुठल्याही भावनांचा उद्रेक होतो तर ते नॉर्मल असतं, पण जेव्हा ते कंटिन्युअस सारखंच तसं होत असेल तर मग काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग ह्या तिन्ही लेवल्सवर जर का आपण डिस्टर्ब असू तर आपली आउटर रियालिटी ही नेहमीच दुःखीदायक किंवा अनहॅपी किंवा फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, नाराजी असं राहणार आहे. सो स्वतःवर काम करणं फार जास्ती महत्त्वाचं आहे. कसं करायचं, काय काय करायचं, अफर्मेशन्स, बऱ्याचशा टेक्निक्स मी प्रत्येक व्हिडिओत शेअर करते, ते नक्की एक एक व्हिडिओचा अभ्यास करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा संसारात येतो तेव्हा आपण इतक्या जास्ती बिझी होऊन जातो की आपण आपली स्वप्नच विसरून जातो. कॉलेजमध्ये जेव्हा आपल्याला कोणी विचारायचं आपली स्वप्न काय, तर आपण सांगायचो ना, मला हे करायचं आहे, मला ते अचीव्ह करायचं आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला फिरायला जायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, काय काय आपली स्वप्न असतात. पण संसाराच्या सगळ्या धकाधकीत ही स्वप्न बाजूला पडतात. पण मला असं वाटतं प्रत्येकीने तुम्ही एक टास्कच मी तुम्हाला देते, पेन पेपर घ्या, शांत बसा आणि लिहून काढा काय तुमची स्वप्न आहेत. भले ते आत्ता होतील नाही होतील, रियालिटीमध्ये उतरतील नाही उतरतील, तो वेगळा विषय. You have to relive your dreams. तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील तर ती स्वप्न काय आहेत हे तुम्हालाच त्याचा विसर पडलेला असतो. सो पॉईंट वाईज लिहून काढा की मला एखाद्याचं स्वप्न असू शकतं मला युरोप टूरला जायचं आहे, एखाद्याचं स्वप्न असू शकतं की मला माझं स्वतःचं ऑफिस पाहिजे, एखादीचं स्वप्न असू शकतं की मला बिझनेस वुमन व्हायचं आहे.
एखादीचं स्वप्न असू शकतं की मला गायन क्षेत्रात काहीतरी करायचं आहे, एखाद्याला खूप चांगली ओरेटरी किंवा संभाषण कौशल्य एखाद्याचं खूप चांगलं असू शकतं, त्यात मला काहीतरी डेव्हलपमेंट करायची आहे. तर ही जी काही आपली स्वप्न असतात ती आत्ता करंट रियालिटीमध्ये जरी असं वाटलं की अरे अरे नाही नाही आता काय आमचं संपलं, आता काहीच होऊ शकत नाही, जरी असं वाटत असेल तरीसुद्धा ती लिहून काढा. कारण ही स्वप्न जेव्हा तुम्ही ही स्वप्न आपल्यासाठी खूप महत्त्वाची असतात. These are the foundation of motivation. नुसती स्वप्न बघायची नाही आहेत, तर त्यासाठी कामसुद्धा करायचं आहे. मग ते कसं करायचं तर मी आत्ता सांगते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायची असेल तर आपण सर्वसाधारण स्त्रिया काय करतो, पैसे जे काही आपल्याला घरी मिळतात किंवा आपल्याकडे जो काही हातात पैसे असतात ते आपण कशामध्ये घालवतो, कपड्यांमध्ये, खाण्यापिण्यामध्ये, साड्यांमध्ये, ज्वेलरी किंवा ड्रेसेस घेतो. म्हणजे काय, we always invest below the neck. आपण मानेखाली सगळं आपले चोचले पुरवतो, सगळ्या आपले हौसमौज करतो. पण जर का तुम्हाला आयुष्यात आनंदी राहायचं असेल, सकारात्मक राहायचं असेल, एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व स्वतःचं डेव्हलप करायचं असेल तर इन्व्हेस्ट अबव्ह your neck, म्हणजे बुद्धीमध्ये इन्व्हेस्ट करा. खूप सारे आजकाल डिजिटल वर्ल्ड इतकं जास्ती प्रोग्रेसिव्ह झालं आहे. मी तुम्हाला सांगते, मी स्वतः आत्ता या गेले 6 महिन्यात जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये फक्त सेल्फ डेव्हलपमेंटसाठी खर्च केलेले आहेत. मी म्हणत नाही तुम्ही एवढे इन्व्हेस्ट करा, तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज, जवळजवळ 430च्या वर आपले व्हिडिओज आहेत, ते फ्रीमध्ये यूट्यूबवर आहेत. मग त्यातनं तुम्ही खूपशा गोष्टी शिकू शकता. आत्मविश्वास स्वतःचा कसा वाढवायचा, मनातली भीती कशी घालवायची, कॉन्फिडेंटली कसं बोलायचं, फाडफाड इंग्लिश कसं बोलायचं, ड्रायव्हिंग कसं शिकायचं, वेगळे वेगळे टेक्नोसॅव्ही तुम्ही कसं व्हायचं. तर हे तर तुम्हाला इन्व्हेस्ट पण करायची गरज नाही, तुम्हाला फक्त व्हिडिओज बघायचे आहेत. एवढा सगळा व्हिडिओज फक्त माझेच बघा असं मला नाही म्हणायचं, पण यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज आहेत जे तुम्ही बघू शकता फ्रीमध्ये आणि स्वतःला अपग्रेड करू शकता. सो आपल्याला जिथे जिथे बौद्धिक समाधान मिळतं ना, ते जास्ती वेळ टिकतं, त्याच्यातला आनंद खूप जास्ती वेळ टिकतो. साडी तुम्ही एकदा दोनदा नेसाल, ज्वेलरी घ्याल, ठीक आहे, ते पण घेऊयात, आपल्याला हौस असते, पण एक लिमिटनंतर जर का तुम्हाला रियालिटी शिफ्ट करायचं असेल, तुम्हाला तुमचं प्रेझेंट जो काळ आहे किंवा जो प्रेझेंट जे लाईफ किंवा जीवन तुम्ही जगताय त्यात तुम्हाला आनंद नसेल तर तुम्ही स्वतःमध्ये भरपूर इन्व्हेस्ट पैशाच्या रूपाने केलं पाहिजे. निरनिराळे कोर्सेस असतात, 500, 1000, 1500 असे कोर्सेस असतात, त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. Madhuras Eva empowering women आपलं गुगल प्ले स्टोअरवर ॲप आहे, त्याच्यातसुद्धा गृहिणींसाठी 1-2 कोर्सेस आहेत, 400-500 रुपयाचे आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. सो जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता स्वतःच्या बुद्धीमध्ये ते तरच तुमचं आउटर जग किंवा तुमच्या ज्या आयुष्यामध्ये चांगले बदल व्हायला लागतात, हे मी तुम्हाला गॅरंटीने लिहून देऊ शकते. कारण जेव्हा एखादा व्यक्ती स्वतःवर काम करायला लागतो, एखादी गृहिणी स्वतःवर काम करायला लागते, तेव्हा खूप आमूलाग्र बदल आयुष्यामध्ये पडतात. तुमची रिलेशनशिप्स चांगली होते, तुम्ही जास्ती कॉन्फिडंट राहता, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा मनस्ताप होत नाही, तुम्ही जास्ती काळ आनंदी राहता आणि तुम्ही तुमची स्वप्न साकारू शकता. अजून एक महत्त्वाची टिप सगळ्या महिलांना मी देते की थोडंसं घरामध्ये स्वतःसाठी वेळ आपल्याला मिळत नाही, पण मला कधी कधी वाटतं त्यासाठी आपणच जास्ती कारणीभूत आहोत. आपण सगळ्यांचे इतके लाड केले आहेत घरामध्ये, कारण 24 तास आपण अवेलेबल असतो. मुलांना आपण अगदी सगळ्या गोष्टी हातात नेऊन देतो, त्यांच्या खोली वगैरे सगळं आपण आवरतो. तर मला असं वाटतं की जर का तुम्हाला स्वतःवर काम करायचं असेल तर तुम्हाला वेळ काढण्यासाठी घरातल्या लोकांनी तुमची मदत करण्यासाठी तुम्ही त्यांना ट्रेन केलं पाहिजे. सगळं घरात तुम्ही जेवण केलं आहे, गरम करून ठेवलं आहे आणि समजा तुमची त्यावेळेस अभ्यासाची वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही मुलांना सांगायला पाहिजे की स्वतःच्या हाताने वाढून घ्या. आपण जे 24 आवर्स अवेलेबल होत करतोय, आपल्या प्रेमापोटी करतोय, काहीच प्रॉब्लेम नाही, मी पण करते. पण जेव्हा आपल्याला एखादं ध्येय घेऊन पुढे जायचं असेल तर you have to set certain rules for the family and the kids की तुम्ही आता बघा ही वेळ आहे, तुम्ही मी जेवण इथे गरम करून ठेवलं आहे, तुमच्या हाताने घ्या. थोडे दिवस चिडतील, रागवतील, नंतर त्यांना सवय होईल. पण जर का तुम्ही हे केलं नाही तर घरातलं काम असं असतं की ते कधीच संपत नाही आणि मग तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळणार नाही आणि तुमच्या आयुष्यात बदलसुद्धा घडणार नाही. सो प्रेमाने का होईना सगळ्यांना बसवायचं, समजवायचं की ह्या या वेळेस मी उपलब्ध नाही. ओके. आता मध्ये एकदा स्पीक टू मधुराच्या माध्यमातून मी एका मैत्रिणीशी बोलले होते, तर त्यांची केस थोडी वेगळी होती. खूप काही मी तुम्हाला इथे सांगू नाही शकत, पण एकच सांगू शकते की त्यांना असं खूप डिप्रेशन आलं होतं, त्यांना काहीतरी करायचं होतं आणि त्यावेळेस असं स्क्रोल करता करता त्यांना ते व्हिडिओज आपले दिसले आणि त्यात स्पीक टू मधुराचा उपक्रम त्यांना दिसला आणि त्यावेळेस त्यांनी मला संपर्क केला आणि तेव्हा मी त्यांना जेव्हा काही काही गोष्टी सांगितल्या तर त्यांनी एक खूप छान गोष्ट सांगितली. मला म्हणाल्या, मधुराताई मी स्वामींची भक्त आहे आणि मला खूप असं वाटत होतं की स्वामी मला मार्ग दाखवा आणि नेमका त्याच वेळी तो व्हिडिओ तुमच्या समोर आला आणि तुमच्याशी बोलल्यामुळे माझा खूपसा जो मनातला क्लेश होता तो कमी झाला. सो हे ऐकल्यावर मला कुठेतरी असं वाटलं की मी जे काही करते आहे, मी जे काही व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला सांगते ते मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी ते बदल केलेले आहेत आणि कुठेतरी देव तुमच्यापर्यंत ते व्हिडिओज पोचवतोय आणि ज्याला त्या व्हिडिओजमधनं फायदा व्हायचा आहे तो होतो. म्हणजे काय झालं, मी तुम्हाला हा मुद्दा आधी सांगितला होता, what is the purpose of your life.
तुम्हाला तुमच्या आयुष्याचा पर्पज काय, जसं माझा जर का विचार केला तर माझ्या आयुष्याचा पर्पज हेच आहे की मी जेवढं काही शिकले ते ते मी दुसऱ्या महिलांना, गृहिणींना, सगळ्यांना सांगणार आणि त्यातनं त्यांना जे जे फायदा होतो तो होईलच. सो माझा हाच पर्पज आहे लाईफमध्ये की मला जे काही ज्ञान माझ्या गुरूंकडनं मिळालं, माझ्या मेंटर्सकडनं, माझ्या कोचेसकडनं मिळालं, ते सगळं मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगलं करण्यासाठी द्यावं. This is my purpose of life. ह्याच्या व्यतिरिक्त हे सोडून जर मी बरंच काही काही करते, पण हे जर का मी नाही केलं तर मला आयुष्यात आनंद मिळू शकत नाही, because माझ्या आयुष्याचा पर्पज तो आहे. सो जेव्हा आपल्या आयुष्याचा पर्पज आपल्याला मिळतो आणि तेव्हा आपण ते करत राहतो, करत राहतो, त्यातनं आपल्यालाही आनंद होतो, आपल्या आयुष्यातही चांगले बदल घडतात आणि समाजाला पण त्याचा उपयोग होतो. सो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी आत्ता तुम्हाला अगदी खरं खरं सांगते की माझे जे कोणी कोचेस आहेत, मेंटॉर्स आहेत, त्यांचे कंटिन्युअस सेशन्समध्ये मी असते, नवीन नवीन गोष्टी शिकते, त्याच्यात पण ते सगळं रिझल्ट ओरिएंटेड असतं, प्रोव्हाइडेड तुम्ही त्याच्यासाठी ॲक्शन घ्याल. सो तुम्हाला जे काही व्हिडिओजच्या माध्यमातून मी सांगते त्याच्यावर जर का तुम्ही ॲक्शन घेतली तर तुम्हाला मी खरं सांगते आयुष्य बदलेल, चांगल्यासाठी बदलेल आणि खूप वेगळा. आणि अजून एक गोष्ट मी नेहमी तुम्हाला सांगते, घरातल्या लोकांना बदलायला जाऊ नका. त्यांचं त्यांचं लाईफ आहे, त्यांची एक थॉट प्रोसेस आहे, ते ते त्या विचारसरणीने जगतात आहेत, तर त्यांना डिस्टर्ब करायला जायचंच नाही. आपण चेंज व्हायचं. आपण चेंज होताना जेव्हा ते बघतात, जेव्हा आपल्यामध्ये बदल होतो, तर ऑटोमॅटिकली त्यांचं जे आपल्याप्रती जी वागणूक आहे, बिहेवियर आहे, ॲटिट्यूड आहे, तो बदलायला लागतो. पण ऑफकोर्स हा खूप स्लो प्रोसेस असतो, पण समाधानकारक असतो. सो मला असं वाटतं की ज्या ज्या गृहिणी आहेत आणि ज्यांना असं वाटतं की मधुराताई काहीतरी करायचं आहे लाईफमध्ये, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करा. अजून एवढे सगळे व्हिडिओज आहेत त्याचा अभ्यास करा आणि स्वतःसाठी एक सुंदर आयुष्य क्रिएट करा. म्हणजे झालं ना, आता आपण सगळे 35-40च्या पुढे आहोत, बऱ्यापैकी संसार आपण पुढे घेतलेला आहे, मुलं आपल्या आपल्या कामाला लागलेली आहेत, मुलांची लग्न झालेली आहेत, कोणी शिक्षण घेत आहे. आता तर तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या ना, आत्ता नाही दिलात तर कधी देणार? म्हणून स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व घडवा आणि स्वतःच्या आनंदाचा मार्ग स्वतः शोधा. अजून एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट ज्याच्याबद्दल मी तुमच्याशी आधीसुद्धा बोलले, पण काही लोकांनी हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते. मेंटल लेवलवर तुम्ही स्वतः काय विचार करता ह्याच्यावर सुद्धा तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे ह्याच्यावर सुद्धा हे निर्भर असतं. म्हणजे थॉट, बिलीफ आणि रियालिटी.
थॉट म्हणजे काय? जर का आपण दिवसातनं कित्येक विचार आपल्या मनात येतात आणि त्यातले जास्तीत जास्त विचार जर का नकारात्मक असतील तर कुठेतरी सबकॉन्शियस लेवलवर अंतर्मनाच्या स्तरावर तुम्हाला तेच खरं वाटायला लागतं आणि तुम्हाला सगळीकडे त्याच गोष्टी किंवा तसेच अनुभव यायला लागतात. आता जर का तुम्ही खूप दुःखी असाल तर तुम्हाला बरोबर तुम्ही बाहेर कधी गेलात ना तर तुम्हाला अशीच कोणतरी दुःखी असणारी मैत्रीण भेटेल आणि मग तुम्ही तुमचं दुःख प्लस तिचं दुःख मिळून लाईफ किती दुःखी आहे असं तुम्ही बिलीव्ह करायला लागाल आणि तुमच्या आयुष्यात तसंच सगळं घडायला लागेल. हे प्रूव्हन सायन्स आहे. सो थॉट, बिलीफ, रियालिटी. जे तुम्ही विचार करता ते तुम्ही बिलीव्ह जेव्हा करायला लागता तीच तुमची रियालिटी घडते. सो जर का हे नेगेटिव्हरित्या होऊ शकतं तर हे सकारात्मकरित्या पण होऊ शकतं. जर का तुम्ही स्वतः असं विचार केला की मी आहे त्यात खूप समाधानी आहे, माझं आयुष्य खूप सुंदर आहे, माझी नाती चांगली आहेत, हे सगळं जर तुम्ही पॉझिटिव्हरित्या घेत असाल तर तुम्ही हळूहळू तेच बिलीव्ह कराल आणि तसेच चांगले अनुभव, चांगली लोकं, चांगली माणसं, चांगले प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. हे तुम्ही जेव्हा सेल्फ इम्प्रूव्हमेंटच्या प्रोसेसमध्ये जाल तेव्हा हळूहळू तुम्हाला या सगळ्या गोष्टींची एक एक प्रचिती यायला लागेल किंवा त्याचे अनुभव यायला लागतील. अजून एक गोष्ट जी मी सगळ्यांना सांगू इच्छिते ते म्हणजे मी व्यायामाचं महत्त्व तुम्हाला नेहमीच सांगते, पण माझ्यासाठी जे काम केलेलं आहे ते मी थोडक्यात शेअर करते. मागच्या एप्रिलपासून मी योगासनांची प्रॉपर क्लासेस लावले. आता बघा, आपण म्हणतो आपण घरी राहून व्यायाम करतो, आपल्याला सगळं येत असतं, हे आसन ते आसन, किंवा आपण म्हणतो थोडंसं आपण यूट्यूबवर बघून करू. पण मला एक वाटतं की तुम्हाला एखादा प्रॉपर मेंटर कुठल्या तरी गोष्टीमध्ये असणं फार महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमचा मेंटरचं काम काय असतं किंवा कोचेस आमच्यासारखे असतात त्यांचं काम काय असतं की ते तुम्हाला पुश करतात, नाही आज हे करायचं आहे, हे करावंच लागेल, असं करता येईल, काही अडचण आली तर आपण हे असं सॉल्व्ह करूया. सो आयुष्यामध्ये कुठेतरी मेंटर असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी जर का एवढ्या लोकांसमोर यूट्यूबवर बोलते तर माझेसुद्धा मेंटर्स आहेत जे मला पुश करत राहतात की no Madhura, you have to do this, you have to achieve this, you have to do this kind of a work. So मी माझ्या मेंटर्ससाठी भरपूर पैसे खर्च करते, त्यांचा गायडन्स घेते, माझा वेळ त्यांच्यासोबत घालवते, सो that मी नवीन नवीन काहीतरी शिकत राहते, त्याच्यातनं बदल घडतो आणि ते मी तुमच्यासमोर पण ऑफकोर्स आणते. सो जेव्हा मी योगाचा क्लास लावला तेव्हा ट्रेनरसोबत जेव्हा तुम्ही योगासनं करता तेव्हा सिस्टमॅटिक पद्धतीने ती योगा शिकवली जाते. अपार्ट फ्रॉम the fact की वजन कमी होतं, एनर्जी वाढते, हे सगळ्या गोष्टी तर होतातच. म्हणजे असंख्य त्यातनं तुम्हाला फायदा होतो, पण सर्वात महत्त्वाचा फायदा मला वाटला योगासनांमध्ये तर तो म्हणजे माझ्या मेंटल स्टेटवर योगा वर्क्स वंडरफुली. म्हणजे माझी जी मानसिक स्थिती आहे ती जास्ती सकारात्मक, जास्ती आनंदी आणि माझं मनोबल सतत असं चांगलं ठेवण्यासाठी योगासनं खूप चांगल्या रीते काम करतात. तर तुम्हीसुद्धा ह्याचा अनुभव घेऊ शकता. एखादा चांगला ऑनलाईन, आता मी तर आता आज थोडे दिवस मी गावी आलेले, पण ऑनलाईन योगा क्लास असल्यामुळे मी कुठे जरी गेली तरी 6 ते 7 हा माझा सोमवार ते शुक्रवार वेळ ठरलेला असतो आणि मी ते योगासनं हमखास करते. सो जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट बदलायची असते ना, तर सगळीकडनं अटॅक करायचा. Spiritual level, mental level, emotional level, physical level, चांगलं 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 जेव्हा आपण करतो त्याचा रिझल्ट हा नक्कीच येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही एक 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 करून केलात ना, तर मी तुम्हाला सांगते, आणि ह्याला बिलकुल जास्ती वेळ द्यावा लागत नाही. फक्त चांगलं तुम्ही संकल्प केला पाहिजे स्वतःसाठी की येस, मी काहीतरी बदलणार, मी स्वतःला आनंदी ठेवणार, मी जास्ती सकारात्मक राहायचा प्रयत्न करणार, मी माझ्या आयुष्यात काहीतरी आगळं वेगळं निर्माण करणार. आणि मी तुम्हाला सांगते की तुमच्यामधला फरक बघून तुम्हाला सुद्धा आश्चर्य होईल. सो ह्या सगळ्या टिप्स अवश्य फॉलो करा. मला एक अशी एक गोष्ट मी स्वतःमध्ये जी रिअलाईज केली आणि खूपशा स्त्रियांशी जेव्हा मी बोलते तेव्हा त्यांच्या बोलण्यातनं पण मला असं वाटतं की ती पण तेच चूक करतात आहेत, ती म्हणजे आपण खूप लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं या अपेक्षेमध्ये राहतो. आपल्याला वाटत असतं कोणतरी आपलं कौतुक करावं, कोणतरी ॲक्नॉलेज करावं की अरे आपण किती घरासाठी करतो, आपण किती कष्ट करतो. पण मी तुम्हाला सांगते असं कोणीच करत नाही, कारण लोकं स्वतःमध्ये, आपली घरातली लोकंसुद्धा इतकी बिझी झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या त्यांच्या स्ट्रेस त्यांना असतो. त्याच्यामुळे अशा अपेक्षा जेव्हा आपण करतो तेव्हा आपण दुसऱ्यांच्या व्हॅलिडेशनसाठी किंवा दुसऱ्यांनी आपल्याला चांगलं म्हणावं ह्याची अपेक्षा करत करत अजून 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 उदास होत राहतो. कशाला आपल्याला ॲप्रिसिएशनची गरज आहे? समजा एखाद्या व्यक्तीची स्थितीच नसेल ॲप्रिशिएट करायची तर आपण ती अपेक्षा करणं चुकीचं आहे. आपण काय करतोय, आपण नीट करतोय की नाही सगळं घरातलं, किंवा जे काही आपलं कर्तव्य आहे ते आपण नीट करतोय की नाही, ह्याचा ॲनालिसिस स्वतः करायचा. चांगलं करत असेल तर वेल डन म्हणायचं आणि पुढे जायचं. सो बरेचदा लोकांच्या सर्टिफिकेट्ससाठी आपण खूप थांबतो, ते कधीच मिळत नाही आणि आपण उदास होतो. सो मला असं वाटतं की आता जेव्हा आपण एवढ्या स्टेजला आलो आहे की आपलं आता 40शीत 35शीत आपण आहोत, तर त्यावेळेस थोडीशी मॅच्युरिटीने आपण जर का बघितलं तर आपण आपलं कर्तव्य करतोय, आपली कामं करतो आहे, त्याची अपेक्षाच नाही करायची की कोणी आपल्याला काय म्हणतंय. आपण स्वतःवर फोकस राहून जर का काम केलं तर आपल्या जे काही काम करतोय त्यात आपल्याला आनंद मिळणार आहे. काहीतरी प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. तुमच्यापैकी खूप जणींचे मला प्रश्न आहेत की माझ्याशी त्यांना पर्सनली बोलायचं आहे. खाली टीमचा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता.
पण तुम्हाला जर का माझं वैयक्तिक मार्गदर्शन दिलं पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी फीस भरावी लागते. कारण मी तुम्हाला एक नक्की सांगते, त्या फीजमधनं मला खूप काही फायदा होतो असा भाग नाही आहे, पण जेव्हा जिथे धन असतं तिथे मन लागतं आणि जिथे मन लागतं तिथे परिणाम चांगले दिसतात. सो जेव्हा आपण कुठल्या तरी गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हाच आपण तिथे ती सिरियसली करत असतो आणि ते जे काही मार्गदर्शन मिळतं ते आपण आपल्या आयुष्यात त्या आचरणात आणतो. सो स्पीक टू मधुराचे काही फीज आहेत, ते तुम्हाला भरल्यावरच तुमचे जे काही समस्या आहेत तुम्ही माझ्याशी बोलू शकता. खाली लिंक दिलेली आहे, व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. सो मी आशा करते आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.